पुष्पाताईंच्या आणि आमच्या भगिनी निर्मलाताईंच्या प्रचारासाठी कालपासून पाठिंबा दिलाय. आज माझ्या भागामध्ये जिथं माझी भावकी आहे, माझे समाज बांधव आहे, या रामनगर भागामध्ये आले असताना मला विचारतात की हे तुमचे उमेदवार आहेत तर पुढचे उमेदवार कोण आहेत?
बर.
पुढच्या उमेदवारांचं नाव पण माहीत नाही. एक दोन उमेदवारांचं नाव मी इथं उल्लेख केला, तो उमेदवार तिथं आहे, मग ते बाईसाठी रस्त्यात भांड भांडतोय तो, त्या उमेदवाराला तुम्ही मतदान करणार का?
बर.
आणि एक जण मला एकाने प्रश्न विचारलो, तो गावची हौद विकलाय त्याला तुम्ही मतदान करणार का?
बर.
तिसऱ्या एकानं विचारलं, गावाला टोप्या घातलाय, ह्याचं पैसे उसणं घेतलाय, त्याचं पैसे उसणं घेतलाय, ह्याचं दारूचं दुकान बंद करतो म्हटलाय, दीड दोन लाख रुपये घेऊन खिशात घातलाय, त्याला आम्ही मतदान करायचं काय? हे प्रश्न आहे. आणि आज जिल्हा परिषदच्या जे आमच्या समोरच्या उमेदवार आहेत काही, त्या उमेदवारांचं काम काय सांगा म्हणजे?
अगदी.
आज जे भाजपनं जो उमेदवार दिला आमच्या समोर, त्या उमेदवार कुठं बाहेर गावी राहतात आणि त्यांच्या पाठीमागं काय घबाड आहे, त्या घबाडाला भुलून आमच्या काही इथल्या गावठी राजकारण्यांनी तो उमेदवार पुढे करून त्याचा घबाड काढून घेऊन उद्या होणाऱ्या सहा महिन्यानंतर जी ग्रामपंचायतीची निवडणूक आहे त्याची पेरणी आतापासून सुरू केली आहे.
बर. बर.
त्यामुळं ह्या ह्याच्या मी मगाशी बोलल्याप्रमाणे आमचे आमचा जय असेल पराजय असेल हा आम्ही जरा बाजूला ठेवणार आहे, पण आम्ही हे सगळे स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार. आमच्या वडिलांनी आमच्या म्हणजे वारस म्हणजे आमच्या मागच्या पिढीनं देशासाठी त्याग केला, म्हणजे कुपावरून उड्या मारल्या, दऱ्यात उड्या मारल्या, अन्न पानाशी हे केलं. आमचा जय पराजय हा नंतरचा भाग आहे, पण आम्ही हे जे हे संपूर्ण समुद्र जो खारा झालाय ते एक पाठीभर साखर घेऊन आम्ही टाका लागलो. इथली लोक आम्हाला विचारले तुमची पाठीभर साखर हे हे खारा समुद्र गोडा कधी होणार?
बर.
आम्ही सांगतोय आमची साखर जिथं पडेल तेवढा तर स्पॉट गोडा होईल, तात्पुरता तर होईल. हे आमची लढाई आहे. आज त्याचा पाया लागतोय. एक दिवस निश्चित आमचा क्रांती होईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
चर्चेत आहे याच्याबद्दल सांगायचं म्हणजे जनतेला माहीतच आहे की ॲडव्होकेट पुष्पा शिंदेचं काम आणि त्यांचं बोलण्यापेक्षा कामच हे जास्त बोलत असतं. आणि एक प्रामाणिक उमेदवार, एक कर्तृत्ववान उमेदवार जो आहे तो ने नेहमीच चर्चेत असतो.
त्यामुळं ही चर्चा होत राहणार. आता ते थोडं त्या उमेदवारांनी त्यांची पडताळणी करावी.
कारण कारण अनेक बाईट्स मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही उच्च शिक्षित आहे म्हणून म्हणून विचारतो.
बरं, बरोबर आहे. नाही सांगितले असेल तेच मी मला त्यांना एकच सांगायचं आहे आहे की तुम्ही स्वतःच तुमची पडताळणी करा, ते तुम्हाला समजून जाईल की आपण खरोखर आहोत का त्या पात्रतेत.
कॅपॅसिटीचे. ओके, मला सांगा की मतदारांचा कसा पाठिंबा मिळतो?
मत मतदारांचा उत्तम आम्हाला पाठिंबा मिळतोय, सदस्यांचा देखील पाठिंबा चांगला मिळतोय. त्यामुळं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की आम्ही हे मैदान मारूच.
एक गोष्ट कशी आहे, उमेदवार हा जनतेमध्ये मिसळणारा आणि मातीशी नातं ठेवणारा असा असावा.
बर.
त्यांची सुखदुःख आणि त्यांचे प्रश्न त्याला माहीत असावेत आणि ते नुसतं माहीत असू नये, कारण ते सगळ्यांनाच माहीत असतात, पण ती सोडवण्याची हिंमत आणि धमक त्या उमेदवारामध्ये असली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून त्या भागाचा आणि त्या एकूण परिसराचा विकास हा एका टोकाचा होऊ शकतो.
अगदी. शकतो. अगदी
आणि आता मी आपल्याला सांगेन की पुष्पाताई जिल्हा परिषदेला आहेत आणि निर्मलाताई ह्या पंचायत समिती गुंडेवाडी गटात आहेत.
अगदी. हो,
या दोघीही बहादूर स्त्रिया आहेत.
म्हणजे सक्षम उमेदवारी.
सक्षम म्हणण्यापेक्षा त्यांच्या मनातून जे काही एक विचार आहेत त्या विचाराची बांधिलकी जपणारे हे दोन्हीही उमेदवार आहेत.
बर.
भले अगदी आज अपेक्षा असतील, परंतु मी आपल्याला सांगेन की त्यांचे विचार हे शेतकऱ्यांशी, कष्टकऱ्यांशी, त्यांचे प्रश्न जाणून घेण्याचे आहेत.
हम्म.
आता यांच्या बाबतीत सुद्धा स्वातंत्र्य सैनिकांचा पिढीचा त्यांना वारसा आहे, हा निर्मला त्यांना.
अगदी.
आता तो वारसा असताना वडिलांचं रक्त त्यांच्या अंगात आहे. आणि याच्यामध्ये मी आपल्याला सांगेन की एक गोष्ट नक्की करा की यामध्ये धनशक्ती आणि जनशक्ती हे दोन शब्द आहेत. मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसाला जर खरोखर त्याचं दुखणं दूर करायचं असेल, म्हणजे पाण्यापासून ते आरोग्यापर्यंत आणि आरोग्यापासून ते शिक्षणापर्यंत हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम आहे ते जाणून घेऊन त्याचा अभ्यास करून त्याच्यावरती मात्रा शोधणं आणि प्रसंगी प्रतिस्पर्ध्यावर म्हणण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांच्या वरती जसा हत्तीवर अंकुश असतो तसं ह्या उमेदवारांनी एका उमेदवारानं जिल्हा परिषदेमध्ये आणि एका उमेदवारानं पंचायत समिती गुंडेवाडीमध्ये जर जोर लावला आणि लोकांनी खरं तर त्यांना साथ द्यावी, कारण हे उमेदवार हे तुमचे उमेदवार आहेत, हे मातीशी नातं ठेवणारे गोरगरिबांचे उमेदवार आहेत.
काम हो. हम्म. हम्म. हा. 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 अगदी
आणि म्हणून गोरगरिबांनी क्षणिक मोहासाठी किंवा दडपणासाठी किंवा गुंडगिरीकडे फार काही लक्ष देऊ नका, कारण हे गुंडगिरीचा आव असतो, पैशाचा नुसता एक दिमाग असतो, पण तो दिमाग आणि गुंडगिरी ह्यांना उरून पुरण्यासारखे
अगदी.
आणि मी तर म्हणेन की या जर निवडून आल्या तर मी स्वतः शब्द देतो दोघींच्या बाबत, भले आज त्या अपक्ष आहेत का काय मला माहिती नाही, पण या दोघींच्या बाबतीत मी एक शब्द देतो, ह्या रणरागिणी आहेत.
हम्म.
आणि जिल्हा परिषदेमध्ये अशा उमेदवारांची संख्या मी स्पष्ट बोलतो फार नसते. अशा उमेदवारांची संख्या पंचायत समितीला फार नसते, लाखात एकच असतो.
बर.
तसा यांच्या जिल्हा परिषदेमध्ये जेवढे सदस्य आहेत त्याच्यामध्ये आज ॲडव्होकेट शिंदेचं काम हे निश्चितच ठळकपणानं दिसणार नुसतं नाही, ते लिहून ठेवलं जाईल.
दिसणार.
आणि गुंडेवाडी मतदारसंघामध्ये ज्या इथं रणरागिणी म्हणून उभ्या आहेत आणि त्यांचं काम आहे, आज काय ते अशा आकाशातनं पडलेले नाहीत, स्वतःचं काम आहे, यांचंही काम आहे, दोघांही उमेदवारांचं काम आहे.
अरे हम्म. हम्म. अरे
लोकांनी या ठिकाणी पैशाला किंवा गुंडगिरीला दाद न देता त्यांनी जर उद्या गुणवत्तेला आणि तुमच्याशी प्रामाणिक राहणाऱ्या उमेदवारांना जर दाद दिली आणि जर मतदान भरघोस केलं, त्यांचे बूथ ओस पडावेत, मतदानाची पेटी आपलीच भरलेली असेल, त्यांच्या चिन्हावरती कुणीही बटन दाबणार नाही किंवा मत देणार नाही, एवढी क्षमता जर त्यांनी जनतेनं दाखवली, सर्वसामान्यांनी दाखवली आणि हे उमेदवार जर निवडून आले तर भविष्य काळामध्ये मी आज शेतकरी कामगार पक्षाचा पॉलिट ब्युरोचा सदस्य आहे.
हम्म. हा. अरे
मी सांगतो की आज आमच्या सर्वांमध्ये जेवढे लोक येतात त्यांच्या बाबतीमध्ये मी बांधिलकी घेतो की या मालगाव मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न असतील, ज्या ज्या समस्या असतील त्या समस्यांच्या वरती लढा उभा करणं किंवा तो विचारानं असेल किंवा कागदावर असेल, तो सगळे प्रश्न जे जे उभे राहतील आणि ज्या अडचणी उभ्या राहतील त्या अडचणीच्या पाठीमागं त्या सोडवण्यासाठी मी सुद्धा या दोन भगिनींच्या बरोबर बांधील आहे.
हम्म. हम्म.
आणि माझं भाग्य आहे की अशा भगिनी आज लढाईच्या मैदानात उतरलेल्या आहेत, त्यांना यश मिळणार याची खात्री आहे, परंतु त्याच्यासाठी झोपून न राहता सगळ्या असलेल्या ताकदीनिशी आपण माणसांच्या मनामध्ये घुसण्याचा प्रयत्न करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि त्याला सुयश चिंततो.
म्हणजे.